किल्ले रायगडावर विधिवत पूजा करून शिवसेनेने केला प्रचाराचा शुभारंभ. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी रायगडमध्ये सुरू झाली असून शिवसेनेच्या शिंदे गटाने किल्ले रायगडावर विधिवत पूजा करून प्रचाराचा नारळ फोडला. मंत्री भरत गोगावले यांच्या पत्नी सुषमा गोगावले यांच्यासह रायगडचे उमेदवार मंदा आवकीरकर, दासगाव खाडीपट्टयाच्या उमेदवार प्रेरणा सावंत, खरवलीच्या उमेदवार मनाली काळीजकर, वरंधच्या उमेदवार नूतन मोरे आदी उपस्थित होते. उमेदवार, पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी किल्ले रायगडावर जाऊन जगदीश्वर मंदिरात विधिवत पूजा केली. शिवसमाधी आणि राजसदरेसमोर नतमस्तक होत प्रचाराचा शुभारंभ केला.
दर निवडणुकीला महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही जगदीश्वराला अभिषेक करून आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवडणुकीचा प्रचार सुरू करतो. सर्व उमेदवारांना या ठिकाणी आणतो आणि आज मंत्री महोदय या ठिकाणी नव्हते, त्याचं कारण जिल्ह्यामध्ये युतीच्या संदर्भात बोलणी सुरू आहेत, उमेदवारांचे निश्चिती करणं चालू आहे, त्यामुळं आज ते नव्हते. परंतु आमच्या वहिनी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी अभिषेक आणि महाराजांना नतमस्तक होऊन आम्ही आमच्या उमेदवारांचा प्रचाराचा, शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ आज केलेला आहे.
कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
निवडणुकीला दरवेळेप्रमाणे जशा पद्धतीनं जनतेचा पाठिंबा आम्हाला लाभलेला आहे, तसाच या वेळेला सुद्धा जनतेचा पाठिंबा, जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळतील याची खात्री आहे. त्याचं कारण असं, माननीय नामदार साहेबांनी, गोगावले साहेबांनी जनतेमध्ये सातत्याने केलेली विकासाची कामं, जनतेमध्ये सातत्यानं ठेवलेला जनसंपर्क याचा फायदा निश्चितपणे आम्हाला या निवडणुकीमध्ये होईल आणि 100% यश आम्हाला या निवडणुकीमध्ये महाड विधानसभा क्षेत्रामध्ये मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.